इनाम म्हणून ॲप आहे, ही सरकारचीच योजना आहे, सरकारच ह्याला सगळं काही हँडल करत असतं. तर ह्याच्यावरती तुम्ही इझिली तुमचं नाव नोंदवू शकता, तुमचे जी पिकं तुम्ही घेता ती नोंदवू शकता. आणि ज्यावेळेस तुम्हाला ते पीक तुमच्या हाती आलंय आणि ते आता विकायचंय तुम्हाला, त्यावेळी तिथे भरपूर सारे दलाल, म्हणजे तिथे सुद्धा दलालच असतात, पण ते दलाल असे असतात की जे तुम्हाला जर कुठे दोन फरक खूप कमी असतो त्याच्यामध्ये, जर ते दोनने विकतात ना तर जर पुढे ते खरेदीदाराला दहाने विकणार असतील तर तुमच्या तुमच्याकडून ते घेताना आठने घेतात किंवा नऊने घेतात किंवा सातने घेतात, एवढा फरक त्याच्यामध्ये येतो. म्हणजे ते आपल्याला पैसा शेतकऱ्याला जास्त मिळतो. तर असे दलाल असतात ज्यांचा भरपूर सारा भरपूर सारा पैसा आपला तिथे वाचू शकतो, आपला वेळ वाचू शकतो, आपल्याला कुठेही दलाल बाहेर जाऊन शोधायची गरज नसते.
त्याचप्र त्याचप्रमाणे ई पीक पाहणी ही सुद्धा एक ॲप आहे, ज्यामध्ये आपण आपल्या शेतातील झाडे किंवा बांधावर असलेली झाडे याची नोंदणी करू शकतो. सातबाऱ्याचा उतारा वगैरे हे सगळं आपल्याला त्याच्यावर अवेलेबल असू शकतं. गट क्रमांक बारानुसार जर आपल्या शेताची नोंदणी चुकीची झाली असेल तर ते पण आपण दुरुस्त करू शकतो या ॲपद्वारे.
एक सारांश सांगायचा झाला तर पथनाट्यातून आम्हाला सांगायचं हेच होतं की जसजसं आपला भारत पुढे पुढे जातोय ना तसतशी त्याला डिजिटल डिजिटल जे आपण म्हणतो ना की मोबाईल आपण रोज रोज हाताळतोय, बरोबर, त्याचे फायदे तोटे आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, पण त्याच्यातून खूप जास्त फ्रॉड होतात. आपण कोणतीही योजना जर घेत असू तर सरकारच्या बऱ्याचशा योजना आहेत, त्या योजना मी तुम्हाला सांगते. त्याच्यामध्ये बऱ्याचशा योजना होत्या. पीक विमाची एक योजना होती ज्याच्यामध्ये तुम्हाला विमा वगैरे मिळू शकतो. त्याच्यानंतर जे आपण ट्रॅक्टर वगैरे ही जी यंत्रणा आपल्याला लागते शेतीमध्ये चालवण्यासाठी, अवजार आहेत शेतीची, ती सगळ्या अवजारांसाठी सुद्धा सरकार आपल्याला पैसा देतं. तर ह्याच्यासाठी फक्त आपल्याला त्या सरकारच्या वेबसाईटवरती जाऊन नाव नोंदणी करायची असते. आपल्याला जी अवजारं लागतात, जे काही तिथे टाकायचं असतं फक्त, आणि जे काही रिक्वायर्ड कागदपत्र असतात त्यांचे फक्त फोटो आपल्याला मोबाईलमध्येच काढायचे असतात आणि मोबाईलवरूनच ते स्कॅन करायचे असतात. एवढी सोपी पद्धत आहे. कुठेही सायबर कॅफेमध्ये जाऊन उगाचच आपला वेळ घालवत बसायची कुठेच गरज नसते. जो हातात मोबाईल तुम्ही रील्स बघण्यासाठी यूज करता, पिक्चर बघण्यासाठी यूज करता, जिथे ते तासन तास तुम्ही मालिका बघत बसता, अशाऐवजी जी गरज तुमची आता आहे ना ती तुमच्या हातात आहे, त्याचं सोल्युशन तुमच्या हातात आहे. तुम्ही फक्त थोडंसं शोधायची गरज आहे आणि काय कसं शोधायचं ते आम्ही तुम्हाला आज सांगतोय. इनाम म्हणून एक ॲप आहे, ई पीक इमा विमा हे ॲप आहेत, असे बरेचसे ॲप्स आहेत ज्याच्या थ्रू आपली कामं सोपी होऊ शकतात. धन्यवाद.
नमस्कार गावकरी मंडळी. सवाई सर्जाचं चांग भलं, नाथ साहेबांचं चांग भलं. सेठ गोविंद रघुनाथ साबळे कॉलेजचे आम्ही विद्यार्थी आज अ, सायबर क्राईम स- वाढत चालले आहे, त्या संदर्भ त्या संदर्भात पथनाट्याचं सादरीकरण करीत आहोत. ए जी ओ जी ए जी ओ जी लो जी सुनो जी, ऐसी मुसीबत में तुम ना फंसो जी. आया है नया जमाना, विज्ञान का नया जमाना, प्रतिबिंब को अपनाना है, आगे कदम बढ़ाना है. आया है नया जमाना, आया है नया जमाना.
नया जमाना नया दौर है, सबका अपना ही स्टाइल है. जिधर भी नजर घुमा ली यारो, सबके हाथों में मोबाइल है.
सबके हाथों में मोबाइल है, सबके हाथों में मोबाइल है.
इंटरनेट की इस दुनिया ने सबको ऐसे जकड़ लिया है. छोटे सारे रिश्ते नाते जब से मोबाइल हाथ में पकड़ लिया है, जब से मोबाइल हाथ में पकड़ लिया है.
मोबाइल हाथ में पकड़ लिया है, मोबाइल हाथ में पकड़ लिया है.
हाँ तो क्या है इसमें खराबी, सब ताले की ये है चाबी. नया युग जो आया है साइबर युग कहलाया है. समय पे जो धन बचाता है, बस बटन दबाने से काम हो जाता है, बस बटन दबाने से काम हो जाता है.
कोई भी बिल स्कूल की फीस बैंक का काम बटन दबाओ, बटन दबाओ, घर बैठे तुम सिर्फ बटन दबाओ, सारी दुनिया से जुड़ जाओ, तुम सिर्फ बटन दबाओ.
बटन दबाओ, बटन दबाओ, बटन दबाओ, हाय हाय मैं लुट गई, एक फोन कॉल से मैं लुट गई.
अरे बहन, क्या हुआ? क्यों इतनी उदास हो? क्या मातम छाया है?
अरे एक फोन कॉल मुझे आया था, बोल रहा था बैंक से बोल रहा हूँ, तुम्हारा अकाउंट बंद पड़ा है, सारे पेमेंट रुके पड़े हैं, जल्दी करो जल्दी करो, के वाई सी अपडेट कराओ, ओ टी पी बताओ और अपना अकाउंट नंबर बताओ और इस सारी मुश्किलों से मुक्ति पाओ.
अच्छा, फिर क्या हुआ?
अरे फिर सब बताया और सारा बैंक बैलेंस लुटाया.
सारा लुटाया, सारा लुटाया. ए जी
ओ जी ए जी ओ जी लो जी सुनो जी, ऐसी लालच में
में तुम ना फंसो जी. मेरा कैश वैश सब लूटा, कोई मुझे बचा ले रे, जाने कहाँ छुपे हैं ये साइबर ठगी वाले. मेरा कैश वैश सब लूटा. लॉटरी का मैसेज मोबाइल पर आया था, लिखा था नीले लिंक को दबाओ, अकाउंट में लाखों पाओ.
लाखों पाओ, लाखों पाओ.
जैसे ही लिंक को दबाया, बैंक बैलेंस सारा लुटाया.
सारा लुटाया, सारा लुटाया.
ए जी
ओ जी ए जी ओ जी लो जी सुनो जी, ऐसी मुसीबत में तुम ना फंसो जी, अगर फंस भी जाओ ना तुम घबराओ,
उन्नीस तीस दबाओ,
साइबर पुलिस को बुलाओ,
उन्नीस तीस दबाओ,
साइबर पुलिस को बुलाओ। पुलिस आ गई, पुलिस आ गई।
शायद मेरा प्रोफाइल उसे बड़ा पसंद आया है, तभी तो इंस्टा पे उसकी फ्रेंड रिक्वेस्ट मुझे आई है। उसकी प्यारे बातों पर ये मेरा दिल आया है। उसने फ्रेंड बनाते मैंने सारी बातें उसे बताई है।
ये मेरा शिकार है और इसे बर्बाद करने के लिए पूरी गैंग तैयार है।
तूने दिल मेरा तोड़ा, सही था ना छोड़ा, दर्द मुझे दिया है, अब मैं क्या करूं, मैं मर जाऊं?
रुक रुक रुक, अरे बाबा रुक, सिक्योरिटी साइड देख बेटा रुक।
याद रखो, याद रखो, याद रखो, अननोन फ्रेंड रिक्वेस्ट नहीं करते हैं एक्सेप्ट।
नहीं करनी है एक्सेप्ट, नहीं करनी है एक्सेप्ट। भटकिए, रखिए सावधानी, रहो सा, रहो सावधान, रहो सावधान। देश देश का देश की सुरक्षा और विकास करना हमारी जिम्मेदारी है, हमारी जिम्मेदारी है। साइबर दुनिया का करो प्रयोग, मगर कुछ भी तुमने गलत किया, छाप तुम्हारा छूट जाएगा, चाहो तुमने सब कुछ डिलीट किया, चाहे तुमने सब कुछ डिलीट किया।
टेक्नोलॉजी का सही प्रयोग टेक्नोलॉजी का सही प्रयोग प्रगति की दिशा दिखाएगा। सत्य के मार्ग से भटक गए तो जीवन में अंधकार छा जाएगा, जीवन में अंधकार छा जाएगा।
छा जाएगा।
ए जी
ए जी ओ जी ए जी ओ जी लो जी सुनो जी।
सादर केलंय. यानंतर डिप्लोमा सेकंड इयरचे विद्यार्थी व्यसनमुक्ती या विषयावर पथनाट्य सादर करतायत. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की खास करून गावामध्ये, आता गाव शहर असं काही राहिलं नाही एवढं, पण गावामध्ये वाढत चाललेलं व्यसन हा एक मोठा गंभीर प्रश्न उभा राहिलाय आणि या प्रश्नाला थोडंसं जनजागृती लोकांमध्ये पोचली पाहिजे की आपण व्यसन केल्याने काय काय नुकसान होऊ शकतं. या संदर्भात थोडे आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी पथनाट्य सादर करतील.
नमस्कार नमस्कार नमस्कार. काकांना नमस्कार, दादांना नमस्कार, ताईला नमस्कार, आजीला नमस्कार, आजोबांना नमस्कार, सर्वांनाच नमस्कार.
अरे अरे काय चाललंय, कसली नाटकं लावली ती?
Hello hello.
अरे नाटक नाही, आम्ही व्यसनमुक्तीबाबत जनजागृती करतोय.
आम्ही सर्व S G R S college of pharmacy सासवडचे विद्यार्थी तुमच्या समोर सादर करत आहे पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य. नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा,
नाटक बघा, नाटक नाटक बघा, नाटक.
अरे, कांद्याला भावच नाहीये रे.
अरे, तू कशाला टेन्शन घेतोय? नाथांचं लग्न येतंय ना, थोड्याच दिवसात बघ कांद्याचा भाव कसा वाढेल.
मग भावांनो, काय चाललंय?
काय नाही, आपलं सहजच.
तंबाखू आहे का?
तंबाखू आहे, पण चुना नाहीये.
तुला मी देतो ना भावा, तू तंबाखू दे.
अरे, डबल मळ बर का, मला पण पाहिजे. तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी भिंती झाल्या घाण, कचा कचा.
तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी भिंती झाल्या घाण, कच्चा कच्चा शिव्या देई खरा खरा घाण.
तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी भिंती झाल्या घाण, कचा कचा शिव्या देईन खरा खरा घाण.
तंबाखूच्या पिचकाऱ्यांनी भिंती झाल्या घाण, कच्चा कच्चा शिव्या देई खरा खरा घाण.
पाहिलं का मंडळी, आजकालची पिढी काय करत आहे काय नाही. लहान लहान मुलं पण व्यसनाच्या आधी जात आहे आणि आपण आपल्या पुढच्या पिढीसमोर हाच आदर्श ठेवणार आहोत का?
अरे, आता एकतीस डिसेंबर येतो या.
चला मग बसू बसू मज्जा करू जरा. चला, आजची पार्टी माझ्याकडून.
अरे भाऊ, लयच उधार झालाय, काय विषय?
अरे, तो देतोय ते बघ ना. चला, दारूची सोय मी करतो. चिअर्स. दारूची बॉटल, दारूची बॉटल, ची बॉटल, दारूची बॉटल.
दारूची बॉटल.
चला चला बसूया, चला चला बसूया.
बसूया. बघितलं मित्रांनो, आजकालची तरुण पिढी दारूच्या आहारी खूप गेली आहे. तरी आपण यावर आपण व्यसनमुक्तीसाठी ऍक्सिडेंट होऊ शकतो, तरी आपण हे हे खूप गंभीर बाब आहे. ज्या तरुणाईच्या जीवावर आपण भारताची स्वप्ने पाहिली, तीच तरुणाई अशी वागायला लागली तर कसे चालेल? त्यामुळे आपल्याला याच्यासाठी काहीतरी केले पाहिजे. धन्यवाद.
जन जन ने ठाना है,
नशे को मिटाना है.
जन जन ने ठाना है,
नशे को मिटाना है.
जन जन ने ठाना है,
नशे को मिटाना है.
जन जन ने ठाना है.
नशे को मिटाना.
धन्यवाद.
धन्यवाद.